नमस्कार. आज आपण एका अशा कथेकडे वळणार आहोत जी केवळ पौराणिक नाही, तर आपल्या प्रत्येकाच्या आत दडलेल्या संघर्षाचं एक प्रकारे प्रतिबिंब आहे.
अगदी.
गोष्ट आहे सृष्टीच्या दोन महान शक्तींमधील श्रेष्ठत्वाच्या वादाची आणि त्यातून मग कसे एक अथांग, अनाकलनीय सत्य प्रकट झालं याची.
बरोबर.
आपण शिवपुराणातील एका खूप महत्त्वाच्या प्रसंगाचा, म्हणजे लिंगोद्भवाचा आज उलगडा करणार आहोत.
हो, लिंगोद्भव म्हणजे जिथे भगवान शिवाचं ते निर्गुण, निराकार, अनंत स्वरूप एका प्रचंड ज्योतिर्मय स्तंभाच्या रूपात प्रकट झालं.
अच्छा.
आणि या कथेच्या केंद्रस्थानी आहे ब्रह्म आणि विष्णू यांच्यातला तो मी श्रेष्ठ हा वाद. पण त्यातून जे सत्य समोर आलं ना, ते खूप खोलवर विचार करायला लावणार आहे.
चला तर मग थेट त्या क्षणात प्रवेश करूया, जेव्हा सृष्टीच्या आरंभी दोन महाशक्तींमध्ये अहंकाराची पहिली ठिणगी पडली. कथेची सुरुवात होते अगदी सृष्टीच्या प्रारंभी. भगवान ब्रह्मदेव, म्हणजे ज्यांनी हे सगळं विश्व निर्माण केलं.
हो, निर्माता.
आणि भगवान विष्णू, जे या सृष्टीचे पालनहार आहेत, त्यांची भेट झाली. सुरुवातीला चर्चा अर्थातच त्यांच्या महान कार्यांवर होती.
अगदी. एकाने निर्माण केलं, दुसऱ्याने सांभाळलं. दोन्ही कार्य किती महत्वाची, नाही का?
हो ना. विचार करा, एकाने अगणित जीव, देव ही सगळी विश्व निर्माण केली, तर दुसऱ्याने त्या सर्वांना सांभाळलं, आधार दिला. दोन्ही कामं म्हणजे खरंच अद्भुत होती, एकमेकांना पूरक.
बरोबर. पण मग काय होतं की नाही, कुठेतरी अगदी हळूहळू तो मीपणा जागा झाला.
हा, इथेच खरी सुरुवात झाली वादाची.
हो, म्हणजे केवळ कर्तृत्वाची चर्चा नाही राहिली ती. माझं कार्य जास्त महत्वाचं ही भावना बळावली. अभिमान जागा झाला.
आणि मग ब्रह्मदेव म्हणाले, त्यांच्या बोलण्यात तो निर्मितीचा अभिमान जाणवत होता.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले, अहो विचार करा, माझ्यामुळेच तर हे सगळे अस्तित्वात आहे. मी नसतो तर काय असतं इथे? शून्य. अगदी देवसुद्धा माझ्यामुळेच आहेत. त्यामुळे श्रेष्ठ कोण? अर्थात मीच. इतक्याच ठामपणे प्रतिवाद केला.
हो.
ते म्हणाले, ब्रह्मदेव, तुमची निर्मिती महान आहे, यात काही शंकाच नाही. पण केवळ निर्माण करून भागत नाही ना.
पण
मी जर त्याचं पालन केलं नाही, संरक्षण दिलं नाही, तर हे सगळं क्षणार्धात नष्ट होईल, कोसळून पडेल.
अगदी बरोबर. संरक्षणाशिवाय निर्मिती टिकणार कशी?
तेच. विष्णू म्हणाले, माझ्याशिवाय तुमच्या निर्मितीला अर्थ काय? म्हणून पालन करता म्हणून मीच श्रेष्ठ आहे.
आणि हा वाद मग वाढतच गेला असणार. हा केवळ शाब्दिक वाद नव्हता मला वाटतं.
नाही, अजिबात नाही. त्यांच्या या अहंभावामुळे, त्या वादाच्या ऊर्जेमुळे सृष्टीचं जे संतुलन होतं ना, हो, ते बिघडू लागलं.
ते बिघडायला लागलं.
जणू काय विश्वाच्या मूळ ताण्याबाण्यालाच धक्का बसत होता. परिस्थिती गंभीर झाली होती.
बापरे.
आणि त्याच गंभीर तणावपूर्ण क्षणी त्यांच्या दोघांच्या मधोमध एक अगदी अविश्वसनीय घटना घडली.
काय झालं?
एक प्रचंड, म्हणजे किती प्रचंड हे सांगता येणार नाही, अनोपिसुईम तेजस्वी अग्निमय प्रकाशाचा स्तंभ प्रकट झाला.
अग्निमय स्तंभ? प्रकाशाचा?
हो. कल्पना करा, जणू काही हजारो सूर्य एकत्र आले असावेत, इतका तो प्रखर, डोळे दिपवणारा प्रकाश होता. पण तो नुसता प्रकाश नव्हता, त्यात एक वेगळीच अनामिक ऊर्जा होती. आणि त्या स्तंभाचं वैशिष्ट्य काय होतं, म्हणजे तो कसा होता?
त्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य, त्याला सुरुवात कुठे आणि शेवट कुठे हेच कळत नव्हतं.
म्हणजे अनंत.
अगदी. तो वर अनंत आकाशात आणि खाली अथांग पाताळात पसरलेला होता. त्याची उंची आणि खोली आपल्या मानवी दृष्टीच्या किंबहुना देवांच्या दृष्टीच्याही पलीकडची होती.
काय सांगताय? ब्रह्मा आणि विष्णू दोघी चकित झाले असणार मग. झालेच. क्षणभर ते आपलं वाद विसरले आणि त्या अद्भुत अनाकलनीय दृश्याकडे फक्त पाहत राहिले. हे काय आहे? कोणती शक्ती आहे ही? कुठून आली? असे अनेक प्रश्न त्यांच्या मनात आले असतील.
साहजिक आहे.
त्याचवेळी त्या प्रकाशाच्या स्तंभातून एक गंभीर अशी भारदस्त आकाशवाणी झाली.
आकाशवाणी? कोणाची?
ती प्रत्यक्ष भगवान शिवाची वाणी होती.
शिवांची. अच्छा, काय म्हणाले शिव?
वाणी म्हणाली, हे ब्रह्मा, हे विष्णू, व्यर्थ वाद घालू नका. तुमच्या श्रेष्ठत्वाचा दावा पोकळ आहे. खरी परीक्षा हवी असेल तर या अनंत अग्निमय स्तंभाचा आरंभ किंवा अंत शोधून काढा.
अरे वा, म्हणजे आव्हानच दिलं थेट.
हो, आणि पुढे म्हणाले, तुमच्यापैकी जो कोणी यात यशस्वी होईल तोच सर्वश्रेष्ठ मानला जाईल.
इथे कथेला एकदम कलाटणी मिळाली म्हणायची. आता हा फक्त अहंकाराचा खेळ नव्हता राहिला.
बरोबर. आता एका अज्ञात, अमर्याद सत्याला सामोरं जाण्याचं आव्हान होतं ते.
आणि दोघांनीही ते स्वीकारलं असणारच.
हो, दोघांनीही आव्हान स्वीकारलं. प्रत्येकाला वाटत होतं की आपण हे नक्की करू शकतो आणि आपलं श्रेष्ठत्व सिद्ध करू शकतो.
मग त्यांनी काय केलं? कोणी कोणती दिशा निवडली?
ब्रह्मदेवाने विचार केला, मी निर्माता आहे, गती माझ्यात आहे. त्यांनी ठरवलं की ते स्तंभाचं वरचं टोक म्हणजे उगम शोधतील.
त्यासाठी काय रूप घेतलं त्यांनी?
त्यांनी एका तेजस्वी पांढऱ्या हंसाचं रूप धारण केलं आणि प्रचंड वेगाने त्या प्रकाशाच्या स्तंभाच्या वरच्या दिशेने उड्डाण केलं. जणू प्रकाशाच्या समुद्रात झेप घेतली त्यांनी.
आणि भगवान विष्णूंनी? त्यांनी खालची दिशा निवडली असणार, नाही का?
हो, त्यांनी विचार केला, मी पालनकर्ता आहे, आधार देणार आहे, मी पाताळापर्यंत पोहोचू शकतो. त्यांनी स्तंभाचा तळ, त्याचं मूळ शोधण्याचा निश्चय केला.
आणि त्यासाठी त्यांनी कोणतं रूप घेतलं?
त्यांनी एका अत्यंत शक्तिशाली वराहाचं, म्हणजे रानडुकराचं रूप घेतलं.
आपल्या मजबूत दातांनी आणि शक्तीने ते पृथ्वी खोदून पाताळात त्या स्तंभाच्या मुळाच्या शोधात खोलवर आणखी खोलवर जाऊ लागले.
कल्पनाच करवत नाहीये. एक वर जातोय, एक खाली जातोय, हजारो वर्ष गेली असतील ना?
हजारो काय, लाखो वर्ष उलटली असं म्हणतात. ब्रह्मदेव वर वर उडतच राहिले, वेग कमी नाही झाला, पण स्तंभाचं टोक काही दिसेना.
आणि विष्णूंचं काय झालं? त्यांना तळ सापडला?
नाही. विष्णू खाली खाली खोदतच राहिले. पाताळाचे अनेक स्तर त्यांनी भेदले, पण त्या स्तंभाचा तळ काही सापडेना.
का? कारण तो स्तंभ
कारण तो स्तंभ मर्यादेच्या पलीकडचा होता. तो अनंत होता, अथांग होता, त्याला मोजमाप नव्हतं. तो काळ आणि अवकाशाच्याही पलीकडचा होता.
म्हणजे मानवी किंवा दैवी बुद्धीच्या आकलनापलीकडचा.
अगदी. अखेरीस भगवान विष्णूंना आपल्या मर्यादेची स्पष्ट जाणीव झाली. तो केवळ शारीरिक थकवा नव्हता, तर त्या अनंत शक्तीसमोर आपलं सामर्थ्य किती तोकडं आहे याचं ते ज्ञान होतं.
तर
त्यांना ते कळलं.
आणि मग त्यांनी प्रयत्न थांबवले?
हो, ते अत्यंत नम्रपणे परत आले आणि त्यांनी अगदी प्रांजळपणे कबूल केलं.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले, मला या स्तंभाचा अंत सापडला नाही. हे स्वरूप खरोखरच अनंत आहे, आपल्या आकलनाच्या पलीकडचं आहे. मी माझा पराभव मान्य करतो.
आणि हा क्षण खरंच खूप महत्वाचा आहे. विष्णूंचं हे कबूल करणं ही त्यांची सत्यनिष्ठा दाखवतं.
बरोबर.
मला माहीत नाही, मी पोहोचू शकलो नाही, हे मान्य करायला सुद्धा खूप मोठं धैर्य आणि नम्रता लागते, नाही का? त्यांनी त्या अनंत सत्यापुढे शरणागती पत्करली.
अगदी. पण ब्रह्मदेव, त्यांचं काय झालं? ते तर हंसाचं रूप घेऊन वर गेले होते.
हां, ब्रह्मदेवांचं काय झालं की त्यांचा अहंकार अजूनही त्यांना सत्याचा स्वीकार करू देत नव्हता. मी निर्माता, मी कसा अयशस्वी होऊ शकतो, हा विचार त्यांच्या मनात घोळत असावा.
मग त्यांनी काय केलं?
वर जात असताना त्यांना त्या तेजस्वी स्तंभावरून खाली येणारं एक फूल दिसलं, केतकीचं फूल.
केतकीचं म्हणजे ते ताळाचं फूल, पिवळसर, पांढरं, सुगंधित.
हो, तेच. ब्रह्मदेवांनी त्याला थांबवून विचारलं, हे सुंदर पुष्प, तू कुठून येत आहेस?
फुलाने काय उत्तर दिलं?
फुलाने अगदी निरागसपणे उत्तर दिलं, म्हणे मी या स्तंभाच्या खूप उंचावरून अनेक युगांपासून खाली पडत आहे, पण याचं टोक कुठे आहे, मी नक्की कुठून आले हे मला नाही सांगता येणार.
किती प्रामाणिक उत्तर.
हो ना? पण ब्रह्मदेवांनी त्यात आपल्या अहंकारासाठी संधी पाहिली.
म्हणजे?
त्यांनी त्या फुलाला पटवलं, कदाचित लालूच दाखवली असेल किंवा दबाव टाकला असेल की त्याने त्यांच्यासाठी खोटी साक्ष द्यावी.
अरे देवा, काय म्हणाले ते फुलाला?
ते म्हणाले, तू फक्त माझ्याबरोबर चल आणि खाली गेल्यावर सांग की मी स्तंभाचं टोक पाहिलं आहे आणि तू तिथूनच माझ्याबरोबर आली आहेस.
म्हणजे खोटं बोलायला लावलं त्याला.
अगदी. आणि ब्रह्मदेव परत आले. त्यांच्या चेहऱ्यावर विजयाचा खोटा आविर्भाव होता.
आणि त्यांनी काय जाहीर केलं?
मोठ्या गर्वाने त्यांनी जाहीर केलं, मी यशस्वी झालो, मी त्या स्तंभाचं टोक पाहिलं आहे, त्याचा अंत मला सापडला आणि हा पुरावा बघा, हे केतकीचं फूल मी त्या टोकावरूनच आणलं आहे.
आणि केतकीचं फूल? ते काहीच बोललं नाही.
ते बिचारं गप्पच उभं राहिलं.
ब्रह्मदेवांच्या दबावाखाली असेल.
पण सत्य कसं लपणार? पुढे काय झालं?
सत्य लपत नाही, अगदी बरोबर. ज्या क्षणी ब्रह्मदेवानी हे धादांत खोटं विधान केलं, तो प्रचंड अग्निमय स्तंभ एकाएकी उघडला.
उघडला म्हणजे?
जणू काही एक दिव्य पडदाच दूर झाला आणि त्यातून प्रकट झाले स्वतः भगवान शिव.
शिव प्रकट झाले?
हो, त्यांच्या अनंत, भव्य आणि मूळ रूपात, ज्याला सदाशिव किंवा महादेव म्हटलं जातं.
ते रूप कसं होतं?
अवर्णनीय. एकाच वेळी शांत, तरीही अत्यंत तेजस्वी आणि थोडं भयप्रद वाटावं असं. सर्वव्यापी, जणू काही संपूर्ण ब्रह्मांड त्यांच्या आत आणि ते स्वतः ब्रह्मांडाच्या कणाकणात सामावलेले होते. तेच ते सदाशिव, म्हणजे इटर्नली ऑस्पिशियस वन आणि महादेव, the great God.
आणि मग शिवाने काय घोषित केलं?
भगवान शिवाने अत्यंत गंभीर आणि अधिकारवाणीत घोषित केलं, हे ब्रह्मा, हे विष्णू, हा जो प्रकाशाचा अंतहीन स्तंभ तुम्ही पाहिला, तो इतर कुणी नसून मीच आहे, माझं लिंग स्वरूप.
लिंग स्वरूप.
हो. पुढे म्हणाले, माझ्या निराकार अनंत सत्याचं ते प्रतीक आहे. इथे लिंग या शब्दाचा अर्थ समजून घेणं महत्वाचं आहे.
काय अर्थ आहे त्याचा या संदर्भात?
इथे त्याचा अर्थ केवळ एखादी मूर्ती किंवा आकार नाहीये. इथे त्याचा मूळ अर्थ आहे चिन्ह, प्रतीक, मॅनिफेस्टेशन. तो अनंत प्रकाशाचा स्तंभ शिवाच्या त्या मूळ स्वरूपाचं प्रतीक आहे, ज्याला वेदांत सत चित आनंद म्हणतं.
सत चित आनंद म्हणजे काय?
सत म्हणजे प्युअर एक्झिस्टन्स, केवळ अस्तित्व जे कधीही बदलत नाही. चित म्हणजे प्युअर कॉन्शियसनेस, शुद्ध जाणीव, चैतन्य. आणि आनंद म्हणजे प्युअर ब्लिस, सहज स्वाभाविक असा परमानंद. हा स्तंभ म्हणजे शिवाचं हेच सत चित आनंद स्वरूप होतं, अनंत, निराकार, शाश्वत.
अच्छा, म्हणजे तो स्तंभ म्हणजे प्रत्यक्ष शिवाचं ते मूळ अनंत स्वरूप होतं.
अगदी. शिवाने पुढे स्पष्ट केलं, मी निर्मिती आणि पालनाच्याही पलीकडे आहे. मला आरंभही नाही आणि अंतही नाही. सत्य तर हे आहे की तुम्ही दोघेही माझ्यापासूनच उत्पन्न झाला आहात.
काय म्हणाले? ब्रह्मा आणि विष्णू शिवापासून उत्पन्न झाले.
आणि माझ्याच शक्तीने तुम्ही आपापली वैश्विक कार्य पार पाडता. तुमचा अहंकार निरर्थक आहे, असं शिव म्हणाले.
हे ऐकून विष्णूंची क्या प्रतिक्रिया होती?
हे स्पष्ट आणि अंतिम सत्य ऐकून भगवान विष्णूंनी तत्काळ भगवान शिवासमोर पूर्णपणे नतमस्तक होऊन वंदन केलं. त्यांनी आपला अहंकार पूर्णपणे सोडून दिला आणि शिवालाच सर्वश्रेष्ठ मानलं, आपली चूक मान्य केली.
त्यांची नम्रता आणि सत्याचा स्वीकार इथे पुन्हा दिसून आला.
बरोबर.
पण ब्रह्मदेव, त्यांचं काय झालं? त्यांचा खोटेपणा तर उघड झाला होता.
हो.
सत्याचा अपमान झाला होता हे पाहून भगवान शिव अत्यंत क्रुद्ध झाले.
त्यांनी ब्रह्मदेवाला शिक्षा दिली का?
हो, त्यांनी ब्रह्मदेवाला शाप दिला. ब्रह्मा, तू सत्याचा अपमान केलास, ज्ञानाचा अहंकार बाळगलास आणि खोटेपणाचा आधार घेतलास.
आणि शाप काय होता?
तुझ्या या कृत्यामुळे यापुढे पृथ्वीवर तुझी स्वतंत्रपणे मोठ्या प्रमाणावर पूजा होणार नाही. तुझ्यासाठी खास मंदिरं नसतील.
म्हणूनच आपण पाहतो की ब्रह्मदेवाची मंदिरं खूप कमी आहेत, जसं पुष्करचं मंदिर.
अगदी. ते एक प्रसिद्ध अपवाद आहे. हा त्या शापाचाच परिणाम मानला जातो.
आणि त्या केतकीच्या फुलाचं काय झालं? त्यालाही शिक्षा मिळाली?
हो, शिव त्या केतकीच्या फुलाकडे वळले आणि म्हणाले, आणि तुला सत्याची कल्पना असूनही तू या असत्यात भागीदार झालीस.
म्हणून
त्यामुळे आजपासून माझा कोणताही भक्त तुझा उपयोग माझ्या पूजेत करणार नाही.
अरे, म्हणूनच आजही शिवपूजेमध्ये केतकीचं फूल वापरत नाहीत. किती छोट्या तपशिलातही केवढी मोठी शिकवण आहे.
खरंच, ही कथा केवळ एका पौराणिक घटनेचं वर्णन नाहीये, तर ती मानवी स्वभावातील आणि दैवी स्वभावातही दिसून येणाऱ्या एका मूलभूत संघर्षाचं प्रतीक आहे. अहंकार विरुद्ध नम्रता, असत्य विरुद्ध सत्य.
म्हणजे ब्रह्मदेव इथे फक्त निर्मितीचे देव नाहीत,
तर ते त्या अहंकाराचं प्रतीक बनतात जो आपल्या मर्यादित ज्ञानाला किंवा शक्तीलाच सर्वस्व मानतो. त्याला वाटतं मीच सगळं काही आहे.
आणि विष्णू ते केवळ पालन करते नाहीत,
तर ते त्या नम्रतेचं आणि सत्य स्वीकारण्याच्या वृत्तीचं प्रतीक ठरतात. जेव्हा त्यांना आपल्या मर्यादेची जाणीव झाली तेव्हा त्यांनी ती मान्य केली. मी अनंत नाही हे स्वीकारण्यातच खरी महानता होती त्यांची.
म्हणजे ही कथा आपल्याला शिकवते की आपल्या शक्तीचा, ज्ञानाचा, पदाचा, अगदी आपल्या चांगल्या गुणांचाही अहंकार आपल्याला आंधळा बनवतो.
अगदी. तो आपल्याला त्या मोठ्या व्यापक सत्यापासून दूर नेतो. याउलट सत्याप्रती असलेलं समर्पण, आपली मर्यादा ओळखणं आणि त्या पलीकडच्या अनंत सत्यासमोर नम्र होणं,
हेच आपल्याला त्या परमसत्याचं दर्शन घडवू शकतं. ती अनंत ज्योत अनुभवता येते.
बरोबर.
आणि या कथेने भगवान शिवाला त्या परमतत्वाच्या, त्या मूळ स्रोताच्या रूपात स्थापित केलं, ज्यातून ब्रह्मदेव आणि विष्णूसारख्या महान देवतांचाही उगम होतो.
हो, शिव हेच ते अंतिम सत्य आहेत जे निर्मिती, पालन आणि संहार या तिन्ही अवस्थांच्या पलीकडे आहेत, ज्यांना सुरुवात नाही आणि शेवटही नाही. तेच ते अनंत तत्व.
म्हणूनच शिवलिंगाची पूजा केली जाते. ते केवळ एक आकार नाही.
नाही, ते त्या अनंत, निराकार, ज्योतिर्मय शिवाचं, त्या कॉस्मिक पिलर ऑफ लाईटचं प्रतीक आहे. म्हणूनच विशेषतः महाशिवरात्रीला या लिंगोद्भव कथेचं स्मरण केलं जातं.
अच्छा, महाशिवरात्रीचा संबंध या कथेशी आहे तर?
हो, भक्त त्या दिवशी शिवाला त्या आकलनापलीकडच्या अमर्याद प्रकाशाच्या रूपात अनुभवण्याचा प्रयत्न करतात. स्वतःच्या अहंकाराला बाजूला सारून त्या अनंत सत्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतात.
तर ही होती शिवपुराणातील लिंगोद्भवाची अत्यंत गहन आणि बोधप्रद कथा.
अहंकार आपल्याला सत्यापासून कसा दूर नेतो आणि नम्रता आपल्याला त्या सत्याच्या किती जवळ नेते, याचं हे एक कालातीत उदाहरण आहे.
निश्चितच. ब्रह्मदेवाचा खोटेपणा आणि त्याचे परिणाम आणि विष्णूची सत्यनिष्ठा आणि तिचं फळ यात खरंच खूप मोठा धडा आहे आपल्यासाठी.
हो ना, ही कथा केवळ देवदेवतांमधल्या श्रेष्ठत्वाच्या वादाबद्दल नाहीये.
नाहीच. ती आपल्या प्रत्येकाच्या आत चाललेल्या संघर्षाबद्दल आहे. आपल्या क्षमता मर्यादित आहेत हे स्वीकारणं आणि त्या मर्यादांच्या पलीकडे असलेल्या अनंत सत्याचा, ज्ञानाचा, अस्तित्वाचा शोध घेण्याची उर्मी बाळगणं, हा या कथेचा खूप महत्वाचा संदेश आहे मला वाटतं.
अगदी.
कदाचित आज आपण हा विचार करू शकतो, आपल्या रोजच्या जीवनात, आपल्या कामात, नातेसंबंधात, आपल्या ज्ञानाच्या गर्वात आपण नकळतपणे कोणत्या मोठ्या सत्यापासून, कोणत्या सहज आनंदापासून, कोणत्या शांतीपासून स्वतःला दूर ठेवत आहोत का? कुठे आपला अहंकार आपल्याला त्या अनंत प्रकाशाच्या दर्शनापासून रोखत आहे?
हा विचार नक्कीच करण्यासारखा आहे. आपल्या आत डोकावून पाहण्याची गरज आहे.
बरोबर. जर या कथेतील ज्ञानाच्या प्रकाशाने आपल्याला नवी दृष्टी दिली असेल, तर ही कथा इतरांपर्यंतही पोहोचवावी. ज्ञानाचा दिवा लावल्याने अंधार दूर होतो.
नक्कीच. पुन्हा भेटूया एका नव्या कथेतून नव्या विचारांसोबत.